सकाळचा चाय चालू आहे आमचा. आता आम्ही चाललेलो आहे खिद्रापूरला, खिद्रापूरचं मंदिर बघायला. मम्मी, मी, वेदिका आणि वेदांत आणि मॅगी. बारीक गिरमाट पाऊस पण पडत आहे. मॅगी बाहेर थांबलेले आहे. आम्ही आलेलो आहे खिद्रापूर मंदिरला. तर मम्मी आणि वेदांत आणि वेदिका गेलेले आहेत आतमध्ये आणि मॅगीसाठी आपण थांबलेलो आहे, कारण की मॅगीला नको आतमध्ये न्यायला. आता चाललेलो आहे आपण मंदिरात. हा स्टॅच्यू, त्याच्यामध्ये हा खालचा पाय भाग आहे हा. आणि असं म्हणतात की हा औरंगजेबने तोडलेला आहे, औरंगजेबचे सैनिकांनी प्रत्येक हत्तीचे सोंड तोडलेले आहे. हा एक दोन हत्ती आहेत ते सोंड वाचले आहेत, जसं की हा हत्ती आता बघू शकता तुम्ही, प्रत्येक हत्तीचे सोंड तोडलेले आहेत. हा हत्ती आणि हा राहिलेला आहे, पण हे जे दात वगैरे तोडलेले आहेत, हा पण हत्ती शिल्लक राहिलेला आहे. बघू शकतो तुम्ही किती मोठं मंदिर आहे. मॅगी पण सोबत आली. किती भारी नक्षी काढली असेल, नक्षी त्यावेळी किती भारी काढली असेल, किती ॲडव्हान्स होतं ॲडव्हान्स होतं त्यावेळी की एवढं सगळं नक्षीकार केलं असेल बघा की आता त्यामध्ये किती भारी डिझाईन वगैरे केलेले आहेत. दगडामध्ये एवढं करणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. आता हे बघा, हा आता देव आहे, तर किती नक्षीकाम बघा किती भारी केलेलं आहे. आम्ही प्रदक्षिणा घालत आहे मंदिराचे. ह्या मंदिराचं एक वैशिष्ट्य दा दाखवतो तुम्हाला, कुणाला माहित नसेल. इकडे दाखवू मम्मी, इकडे जवळ की किती गेले ते. इथं एक खांब आहे, ह्या खांबेच्या आतून पण हे केलेलं आहे त्यांनी, म्हणजे कसं केलं असेल बघा की की खांबेच्या आतून पण पोकळ जागा केलेली आहे हिने, म्हणजे पूर्ण खांब दाखवले.
पोकळ
जसं हे खांब पूर्ण भरीव आहे, आतून जागा नाही, पण ह्या कोपऱ्यामधले हा खांब खांबेमध्ये पूर्ण जागा आहे. किती भारी भारी केलेलं आहे. याला म्हणतात रंगमंच, बघू शकता तुम्ही.
भरपूर पर्यटक बघत आहेत, बघायला आलेले आहेत.
हो, आणि बसू दे.
कोपेश्वर मंदिर झालेलं आहे बघून आमचं. आता आम्ही चाललेलो आहे आमच्या गावी परत. वेदिका, वेदांत, मंदिर कसं वाटलं बघून?
चांगलं, छान छान वाटलं, मन प्रसन्न झालं.
चांगलं वाटलं ना मंदिर? मन प्रसन्न झालं सगळ्यांचं. सगळ्यांनी इच्छा मागितलेल्या आहेत आपल्या आपल्या. आज जे आजचं जेवण आहे, ह्या घुगऱ्या आहेत. कशासाठी बनवतात मम्मी?
काल सकाळी बनवल्यात. हुंदरुपी होती, हुंदरुपीला घुगऱ्या आणि खीर आणि भात.
अच्छा अच्छा. म्हणजे दुसऱ्या गणपतीच्या दुसऱ्या दिवशी उंदरासाठी बनवतात घुगऱ्या आणि खीर. खीर गणपतीसाठी आणि
घुगऱ्या आणि खीर,
घुगऱ्या घुंगऱ्या घुंगऱ्या काय घुंगऱ्या घुगऱ्या घुगऱ्या बनवतात उंदरासाठी.
घुगऱ्या घुगऱ्या
तर आणि यांच्या माहेरी उंदरासाठी मटण बनवतात. मटण असते ना मटण माहेरी. अच्छा अच्छा, ठीक आहे. आपल्या सनी टाक टाकळीमध्ये काय असं काय प्रकार नाही मटण चिकन वगैरे.
गडहिंग्लज गडहिंग्लज
आपल्या इथे पूर्ण शाकाहारी असतं. आणि गडहिंग्लज साईडला उंदरासाठी वगैरे चिकन मटण बनवतात.
सर्व प्रकारचे कडधान्य
सर्व प्रकारचे कडधान्य आहेत ह्यामध्ये.
मिक्स करून घुगऱ्या करायच्या असतात.
ओकेच. इथं हत्ती ठेवलेला आहे आम्ही आणि त्या हत्तीला घाबरून गेल्या माग मॅगी. ये मॅगी. गणपती बाप्पा दुःख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, दुर्गे दुर्घट पारे तुझवी संसारी, अनाथ नाथी अंबे करुणा विस्तारी, घालीन लोटांगण मधील चरण, डोळ्यान पायन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे वाळीन मने नमा, त्वमेव माता पिता, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. तर आता घरातली आरती झालेली आहे आणि आम्ही चाललेलो आहे आता मंडळची आरती करायला. तर चला सोबत माझ्या. आरती झालेली आहे गणपतीची. खाईत खाईत गडी मोदक वाटा लागलाय मॅगी. तर गणपतीचा आज तिसरा दिवस होता आणि आता मॅगी आणि मी फिरायला चाललेलो आहे. रात्रीचे साडेनऊ वाजलेले आहेत रात्रीचे. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.